नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, उद्या श्री भैरवनाथ केसरी हे मैदान होत आहे आणि या मैदानावर सर्वच टॉपचे बैल येण्याच्या मार्गावर आहेत. त्यामध्ये बकासूर, सर्जा, रायफल आणि बरेचसे नामांकित बैल जे काही आपणास फुरसुंगीच्या मैदानावर दिसले तेच बैल या मैदानावर येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, या मैदानावर बकासूरचा पैरा कोणता असू शकतो? बकासूरचा पैरा हा गुपित ठेवण्यात आलेला आहे आणि पैरा हा उद्याच आपणास पाहावयास मिळणार आहे. परंतु आपल्या अंदाजे बकासूरला या मैदानावर कोणता पैरा असणे आवश्यक आहे? फाजीलराव आहे, त्यानंतर शिरसवडीची रायफल आणि बरेचसे काही बैल आहेत ते बकासूरला चांगल्या प्रकारे साथ देतात. त्यापैकी एखादा पायरा बकासूरला या मैदानावर असू शकतो. आणि दुसरे म्हणजे वायदे घेण्याचा प्रकारसुद्धा असतो. त्यामध्ये बकासूरच्या मालकाकडे वायद्यावाल्यांची लाईन लागलेली असते, तर त्यामधूनच ते निवडत असतात की बकासूरला पायरा हा कोणता बैल घ्यावा आणि त्यानंतर डिसाईड करत असतात. याचेच कारण हे आहे की प्रत्येक मैदानावर बकासूरला पायरा हा आपणास बदलताना दिसत असतो, कारण त्याला आहे वायदीचे आणि बकासूरचे मालकसुद्धा वायदी घेत असतात काही प्रमाणात. त्यामुळेच एकच ठराविक बैल ते वापरत नाहीत पैऱ्यासाठी. तर मित्रांनो, आपल्या अंदाजे बकासूरला उद्याच्या मैदानावर कोणता पायरा असणे आवश्यक आहे? या मैदानावर प्रथम क्रमांकासाठी 1 लाखाचे, दुसऱ्यासाठी 71,000, तिसरे 61, चौथे 41, पाचवे 31, सहावे 21, सातवे 11 अशा प्रकारे बक्षिसे आहेत. आणि या मैदानावर नाशिक भागातून सुद्धा बैल येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, पाहूया बकासूरला उद्याच्या मैदानावर कोणता पैरा मिळत आहे. धन्यवाद. असेच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार.